बंद आहे.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन कापुरे. आपण माळी गल्लीत आलेलो आहे आणि इथे एक साप निघलेला आहे. तर बघू आता आपण साप कोणता आहे. बहुतेक गवते आहे. अ, गोविंद मोरेनं मला कॉल केला होता. तर हा इथे साप दिसत आहे आपल्याला. इथं हा निघतो, इथं धर.
मासं येतो सोडून.
उंदीर येते बाय, उंदीरसाठी आला होता फक्त. हे उंदीरासाठी आला होता तो.
हम्म, बसलेला आहे त्यात. बॅटरी मारा, मोठी बॅटरी नाही खाली.
रात्री उशिरा हा साप निघाल्यामुळे याला शोधायला थोडा त्रासही होत होता, परंतु विटामध्ये तो दिसतही होता.
रोड चालला होतो.
नळा आहे का इथं? नळा ना.
लोकांचा गोंगाट व बरीचशी गर्दी या ठिकाणी जमा झाली होती.
हो ना. लयच बारीक होले. पण इटात चालला यार आता.
चांगला मोठा साप आहे.
हम्म.
विटांमध्ये जाण्यासाठी त्याला सोयीस्कर जागा मिळायची, म्हणून तो इकडे कधी तिकडे कधी खाली
लय मोठा निघाला. नाली गेली एक खाली.
हा, नाली भाऊ खाली.
व दूरवर जायचा.
लवकर एक मिनिट चालते.
बराच वेळ झाल्यानंतर शेवटी मी विचार केला की सर्व विटा बाजूला करून त्याला व्यवस्थित काढून रेस्क्यू करावे.
नालीमध्ये हे नाही भाऊ.
लांब मांजर.
खाली एखादा मोठा नळाही असू शकतो, त्यामध्ये जर हा साप गेला तर मग त्याला शोधणे खूपच अवघड होत असते.
इकडे बॅटरी मारून ठेवा.
इकडे बॅटरी मारा. इकडे चालला भाऊ, चालला.
शेवटी सर्वांना तो दिसला व तो बाजूच्या एका पाण्याच्या टाक्याच्या खाली गेला व तिथे थंड जागेवर बसला असावा.
मी म्हणलं समोर ध्यान ठेवून, मला माहित होतं समोर इथे मारा, इथे मारा.
हम्म.
थांब रे.
इथं इथं बॅटरी घे खाली.
असं वाटलं मागून गेल्यानंतर समोर या नाल्यामधनं तो समोर येईल असं मला वाटलं, परंतु तिथे खाली तो काही दिसायला तयार नव्हता व नाली जाम दिसली मला, म्हणून असं वाटलं की परत तो पाण्याच्या टाक्याखालीच असावा.
भाऊ गाडी बाजू भाऊ. ए ज्ञानू, गाडी चाबी दे लॉक ही.
अरे ते एवढं बाजूला होणार रे, इकडे होणार रे.
इटी खाली, इटी खाली.
कोणते या का?
हो, ती टाकी बाजून घेत
तिकून ध्यान ठेवा, बॅटरी मारून ठेवते हम्म.
इकडे बॅटरी मारा राहू तुम्ही.
आला मोठा साप येतो, लहान एक काय.
या पाण्याच्या टाक्याच्या खाली तो दिसत होता थोडा थोडा, परंतु भीती अशी होती की तो कुठेतरी पळून जाईल व परत कोणाच्या तरी घरात जाईल, त्यामुळे त्याला रेस्क्यू करणं गरजेचं होतं. हाताच्या पोहोचण्यापेक्षा तो दूर होता, त्यामुळे त्याला हातात घेणे शक्य नव्हते, थोडं त्याची आणि माझी दूर लांबी असल्यामुळे.
इथे साप खाली बघ.
अंधारात दिसलं त्याला मी बॅटरी.
कुठे? इथे इथं आता खिंडीत होता आता.
तिकडून गाडी घालू का?
नाही नाही, गाडी नाही.
टाकी काढून घ्या. गोविंद भाई, टाकी निघते पाहा ती एकदा.
निघते टाकी निघते.
वर या लागला, वर या लागला. हा काढ.
शेवटी ही पाण्याची टाकी आम्ही बाजूला घेण्याचा निर्णय घेतला. यामध्ये थोडं पाणीही होतं, परंतु पाण्याची टाकी बाजूला घेतल्यानंतर तो लगेच दिसायला लागला.
काढलं ना संदीप. इकडं तिकडं गेला तो जोरात.
बरोबर.
मांगावर सटकतो बरं काढतो ते.
असा हा मी पहिले तर हा टॉंगनीच पकडला, कारण हा कधीकधी खूप ॲग्रेसिव्ह असतो व हल्ला करू शकतो. हा बिनविषारी साप आहे, याला गवत्या साप म्हणतात. हा आपल्याला कोणताही त्रास देत नाही. हा पाल उंदीर खाण्यासाठी आपल्या घराजवळ येत असतो. गर्दीमधून रस्ता काढत मी शेवटी एक कॅन घेतली व त्यामध्ये याला सुखरूप टाकण्याचा प्रयत्न केला.
आणली का बरं?
भरणी आणली का भरणी? भाऊ, भरणी घ्यायची म्हणले. अरे माय भरणी दे ना, एक भरणी एकदा.
रात्रीच्या वेळी लाईट गेलेली होती व काही जणांजवळ टॉर्च बॅटरी होती, त्यामुळे शोधायला सोपा झाला.
कुठे भरणे कुठे?
एकदम हिरो एक भाऊ तो.
झाकण कुठे झाकण?
झाकण द्या ना, झाकण हे घ्या. मागा मागा सारखा.
सटकन रे देव.
नाही.
अरे बाजू अरे तुम्ही लेकरा हो.
बॉटलमध्ये टाकल्यानंतरही त्यांनी बाहेर उडी मारली व पळण्याचा प्रयत्न केला.
सोपं आहे पोरा बाहेर तिकडे नाही
हे धर.
सर्व गर्दींनी गोंधळ केला.
अरे तुम्हाला रे सटकलं कधी पाय नाही सुधारणार नाही तुम्हाला.
सरका बाजू, सरका सरका सगळे फट जा बाजू.
पटकन पॅन्ट देणे एखाद्या. हो ना. पुढे पुढे चपळ आहे ते.
मुंडकं पळवा लागलं ते.
बंद करू का सचिन भाऊ व्हिडिओ?
बॉटलमध्ये जायला हा काही तयार होईना. शेवटी मी पूर्ण टॉंगच बॉटलमध्ये घातली व त्याला आत घालून मग झाकण लावण्याचा प्रयत्न केला.
बस, एवढा वेळ नाही आमच्याजवळ.
धन्यवाद.
चला, व्यवस्थित रेस्क्यू झालेला आहे. आता आपण त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये सोडून देऊ. एक थोडंसं त्याला होल पाडायला काहीतरी द्या.
हे चाबीन पडून का भाऊ?
त्याला ऑक्सिजन मिळावा करिता या बॉटलला आपण थोडेसे होल पाडत असतो, म्हणजे मोकळी हवा आतमध्ये खेळती राहावी याकरिता त्याला
अगरबत्ती.
नाही नाही, असं दाबन गिबन काही.
प्राणवायू मिळावा असे होल आपण पाडल्यानंतर याला घेऊन आम्ही निघालो.
हा, बंद. नमस्कार मित्रांनो, काल हा बऱ्याच रात्री उशिरा आपण लोणार येथे माळी गल्लीमध्ये हा साप पकडला होता. हा गवत्या साप आहे. अं, आता आपण याला आणि याच्या नॅचरल अधिवासामध्ये आपण याला सोडणार आहोत. रात्री बऱ्याच उशिरा लाईट जाते, त्यामुळे अं, बरंच काही दिसत नाही, अंधार असतो. तर सर्वांनी काळजी घ्यावी. अं, आपला बेड, आपली जागा, घरात नळे उंदीर नसावे. तर हा गवत्या साप आता आपण याला सोडून देत आहोत. सुंदरसा साप आहे हा, गवत्या साप याला म्हणतात. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम. सापांना मारू नका, त्यांचं रक्षण करा. धन्यवाद.